नमस्कार, आपण पंढरपूरमध्ये आलेले आहात तर पंढरपूरमध्ये आल्यानंतर आपलं पहिलं काम काय असतं की विठ्ठलाचं दर्शन घेणे. तर विठ्ठलाचं दर्शन तुम्ही दोन प्रकारे घेऊ शकता, एक तर पददर्शन आणि दुसरं मुखदर्शन. खूप गर्दी असेल तर बरेचसे लोक मुखदर्शन घेतात. त्याच्यानंतर ज्यांना पददर्शनच घ्यायचं आहे त्यांच्यासाठी पण दोन मार्ग आहेत. एक तर तुम्ही रांगेतनं जावा किंवा मग ऑनलाईन दर्शन बुकिंग करा. मग ऑनलाईन दर्शन बुकिंग करायचं असेल तर तुम्ही ते कसं करू शकता, तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने ती लिंक तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. तीच लिंक मी तुम्हाला देत आहे. तर त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन बुकिंग हे करू शकता. तर हे कसं करणार ऑनलाईन बुकिंग, तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमचा आधी तुमचं नाव पाहिजे, पत्ता पाहिजे, फोन नंबर हवा आणि ईमेल I D हवा. आणि एवढं करून तुम्ही ते तिथं त्याच्यावरती जाऊन लिंकवरती जाऊन तुम्ही बुकिंग हे करू शकता. त्याच्यानंतर ते बुकिंग झाल्यानंतर तुम्हाला ते वेळ विचारतात. मग ती वेळ विचारल्यानंतर तुम्हाला ती वेळ साधारणपणे एकच तासाची मिळते, म्हणजे बारा ते एक किंवा अकरा ते बारा, एक ते दोन अशा वेळेमध्ये एक तासामध्ये तुम्हाला दर्शन मिळणार आहे. तर मग काय करायचं, तेही वेळ सिलेक्ट करायची आणि वेळ सिलेक्ट केल्यानंतर मग तुम्हाला तो तुम्हाला ते सगळं बुकिंग मिळतं. मग बुकिंग मिळाल्यानंतर तुम्ही त्याची प्रिंट काढून आणायची किंवा झेरॉक्स कॉपी काढून आणायची. आणि मग झेरॉक्स कॉपी काढल्यानंतर हे बघा, अशी झेरॉक्स कॉपी काढून आणायची आणि झेरॉक्स कॉपी काढून आणल्यानंतर तुम्ही तुकाराम भुवनमध्ये जाऊन ह्याच्यावरती मंदिर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा शिक्का मारून घ्यायचा आहे. ही सेवा विनामूल्य आहे, कुठेही ह्याचे चार्जेस नाहीत. त्यामुळं माझं असं तुम्हाला सजेशन आहे की तुम्ही जिथे असाल, ज्या ठिकाणी असाल तिथे घरूनच जर का तुम्ही हे प्रिंट काढून आणले, तिथेच ऑनलाईन बुकिंग जर केले तर सोयीस्कर पडेल. इथे आल्यानंतर तुम्ही संत तुकाराम महाराज भवन, श्री जगद्गुरू संत तुकाराम महाराज भवन, हे बघा हे समोर दाखवते, इथे तुम्ही जायचं आहे आणि आत जाऊन तुम्हाला त्या फॉर्मवरती शिक्का मारून घ्यायचा आहे. शिक्का मारून घेतल्यानंतर तुम्हाला मंदिर समितीमध्ये जाऊन दर्शन घेणं सोपं पडतं. इथे आतमध्ये ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये तुम्हाला शिक्का मारून मिळतो. इथे ऑफिस आहे, या ऑफिसमध्ये शिक्का मारून मिळतो.
शिक्का मारल्यानंतर अनेक ठिकाणी लॉकर, मोबाईल लॉकर वगैरे आहेत. मंदिर समितीमध्ये आतमध्ये तुम्हाला हे बघा ह्या गाड्या आहेत, ह्या ज्येष्ठ नागरिकांना फिरवण्यासाठी मंदिर समितीच्या गाड्या आहेत. ह्याचाही व्हिडिओ मी नंतर करणारच आहे. हां, तर मी काय सांगत होते की अनेक ठिकाणी मोबाईल लॉकर असे आहेत, तिथे तुम्ही तुमचं सामान किंवा मोबाईल ठेवू शकता. आणि दर्शन मंडपमध्ये सुद्धा मोबाईल लॉकर आहे, तिथे आता मी तुम्हाला जाऊन दाखवणार आहे. हे बघा, हे मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणीचं आणि ही दर्शन बारी आहे. जर का तिथलं ऑफिस बंद असेल तर इथे सुद्धा तुम्हाला शिक्का मारून मिळतो. इथे शिक्का मारायचा आणि इथूनच तुम्हाला ऑनलाईन दर्शनासाठी आत जाता येते. ही सात मजली दर्शन मंडप बारी आहे. हे बघा, पूर्ण सात मजली आहे ही आणि इथूनच दर्शनासाठी रांग असते. मुख्य रांग जी पददर्शनाची आहे ती चंद्रभागा घाटाच्या तिथपासून असते जवळजवळ, म्हणजे एक दोन किलोमीटर, एक किलोमीटर तर लांब. पण इथे ऑनलाईनची सुविधा इथूनच आहे. इथून इथे तुम्ही पास दिला की इथून पलीकडे तुम्ही दर्शनासाठी जाऊ शकता. इथे मोबाईल लॉकरची व्यवस्था आहे आणि इथे मी आता मोबाईल ठेवून दर्शनाला जाणार आहे. हो, पण आधी एक महत्त्वाची सूचना तुम्हाला सांगायची राहिली, ती म्हणजे तुमचा फोटो पण ह्याच्यामध्ये लागतो, तो तुम्हाला अपलोड करावा लागतो. फोटो अपलोड केल्यानंतरच तुमचं प्रत ही निघू शकते.
नाही रवीच्या ह्याच्यावर काढ, म्हणजे कारण का तर परत आम्हाला.
आता आमचं दर्शन झालेलं आहे. ऑनलाईन दर्शन केल्यामुळं अर्ध्या तासातच आमचं दर्शन झालं. तसं आज पंढरपुरात बऱ्यापैकी गर्दी असल्यामुळे दर्शनाला दोन ते अडीच तास लागत होते, पण ऑनलाईन दर्शनामुळं आमचं वीस पंचवीस मिनिटातच दर्शन झालेलं आहे. हा ऑनलाईनचा फायदा आहे की तुम्ही तुमचा वेळ वाचवू शकता. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला दर्शनाला ऑनलाईन दर्शन काढायचं असेल तर तुम्ही इतर वेळेला दर्शनाला यायला पाहिजे, कारण वारी किंवा मोठे सण किंवा सुट्ट्या ज्या वेळेला असतील त्यावेळेला ऑनलाईन दर्शन हे बंद असतं. तर त्यासाठी तुम्हाला सुट्ट्या बघून, सुट्ट्या सोडून तुम्हाला यावं लागेल. म्हणजे थोडक्यात पंढरपुरात जेव्हा गर्दी नसेल तेव्हा जर तुम्ही आलात तरच ऑनलाईन दर्शन होऊ शकतं. तर बघा, तुम्हाला दर्शनाला जर यायचंच असेल तर तुम्ही ऑनलाईन दर्शनाचं बुकिंग घरूनच करा आणि सुट्ट्या किंवा वारीचा पिरियड सोडून दर्शनाला या. कसा वाटला व्हिडिओ ते मला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.